स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि आधुनिकता हे शब्द किती सहज उच्चारले जातात ना. पण जेव्हा एखाद्या स्त्रीला स्त्री अर्भकाला जन्म देण्याचा हक्क नाकारला जातो, शिक्षणाचा हक्क नाकारला जातो किंवा कुठलाही व्यवसाय करण्याचा हक्क नाकारला जातो, तेव्हा या शब्दाचा खरा अर्थ कळतो. जेव्हा घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला घाणेरड्या नजरांना, स्पर्शाला सामोरं जावं लागतं, तेव्हा सुरक्षितता काय असते हे तिला कळतं. ऑफिसमधनं थकून भागून आल्यावर घरची सगळी कामं करावी लागतात आणि तीही एकटीने, तेव्हा आधुनिकता काय असते हे त्या स्त्रीला कळतं. नमस्कार, मी Chaitali Soitkar. स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक स्त्रीसमोरील आव्हान या विषयावर आपले मत मांडित आहे. जेव्हा स्त्रीची निर्मिती झाली तेव्हा तिला जननी करण्यात आले. निसर्गाने तिला जन्म देण्याचा हक्क दिला. तिला तिच्या शरीराला फुलांसारखं नाजूक बनवलं, पण ती तिला पृथ्वीसारखं शोषकही बनवलं. कालांतराने समाजामध्ये तिला इतकं दुय्यम स्थान मिळत गेलं की भारतासारख्या देशामध्ये तिच्यासाठी घरात एक शौचालयसुद्धा बांधणं गरजेचं समजलं गेलं नाही. शतकोनशतकं तिने झगडून झगडून स्वतःसाठी स्वातंत्र्य मिळवलं. शिक्षणाचं स्वातंत्र्य, बाहेर जाऊन काम करण्याचं स्वातंत्र्य. पण मग आज ती स्वतंत्र झाली का? आजही स्त्रीला भाजी काय करावी हा प्रश्न लोकांना विचारावा लागतो, घरच्यांना विचारावा लागतो आणि मग भाजी करावी लागते. म्हणजे भाजी करण्याचं स्वातंत्र्यसुद्धा तिला अजून मिळालेलं नाही. आधुनिक स्त्रीसमोर हेच तर मोठं आव्हान आहे की तिला काय हवं आहे, कसलं स्वातंत्र्य हवं आहे हे तिला आधी ठरवावं लागणार आहे. पुरुषांबरोबरीने काम करण्याचं स्वातंत्र्य हवं आहे, पुरुषांसारखं स्वच्छंद जगण्याचं स्वातंत्र्य हवं आहे, मूल होऊ न देण्याचं स्वातंत्र्य हवं आहे की जगत जननी बनण्याचं स्वातंत्र्य हवं आहे. ह्या कोणत्या गोष्टीचं स्वातंत्र्य हवं आहे हे ओळखणं आणि त्याप्रमाणे वागणं हे स स्त्री समोरील सगळ्यात मोठं आव्हान आहे. आपण बघतो की प्राण्यांमध्ये मादी सर्व करते, जन्म देते, पालनपोषण करते, शिकार करणं शिकवते. पण स्त्री जातीमध्ये मात्र जन्म दिल्यानंतरही त्या स्त्रीला लिहिणं वाचण्यापासून समाजात कसं वागायचं, कसं बोलायचं, रीतीभाती कशा पाळायच्या, धर्म कसा पाळायचा, बचत आणि खर्च यांचा ताळमेळ कसा सा साधायचा, स्वयंपाक कसा करायचा, अशा कितीतरी गोष्टी शिकवाव्या लागतात. आणि जर मूल चुकलं तर त्याचं ताशेरं कोणावर ओढलं जातं, तर आईच्या संस्कारांवर. आधुनिक स्त्रीला आधुनिक स्त्रीची तर इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे. तिला पुरुषी अहंकार सांभाळता सांभाळता स्वतंत्र स्वतःचं स्वातंत्र्य टिकवणं कठीण होत चाललेलं आहे. जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाला उद्धारी. निसर्गाने स्त्रीला जन्मदात्री बनवलं आहे आणि समाजाने तिला संस्कार देण्याचं मक्तेदारी दिलेली आहे. आधुनिक स्त्रीसमोर असा समाज निर्माण करण्याची असा समाज निर्माण करण्याचं आव्हान आहे की ज्यात ती सुरक्षित तर राहीलच, पण ती स्वतंत्रसुद्धा राहू शकेल. सुरक्षितता म्हणजे काय, तर स्त्रीच्या मानसिक आणि शारीरिक स्वातंत्र्याचे संरक्षण. जिजाऊंनी स्वराज्याचे बाळकडू लहानपणीच शिवबांना दिलेले, त्यामुळेच शिवबांनी एक स्वतंत्र स्वराज्य निर्माण केलं. तसंच आधुनिक स्त्रीला सुद्धा आपल्यासाठी असं एक स्वराज्य निर्माण करावं लागेल ज्याच्यात ती स्त्री सुरक्षित आणि स्वातंत्र्य राहील, असा समाज घडवावा लागेल. जर सुनीता विल्यम नऊ महिने अंतराळात राहून येऊ शक वापस येऊ शकते एक स्त्री असून सुद्धा, तर आधुनिक स्त्रीला हे अशक्य आहे का? असा समाज निर्माण करणं अशक्य आहे का? आधुनिकता म्हणजे फक्त जीन्स पॅन्ट घालून वावरणं नव्हे, तर जी काही निसर्गाने आपल्याला जबाबदारी दिलेली आहे ती स सक्षमरित्या पेलणं आहे. जोपर्यंत एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या मदतीला धावून येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने स्त्री स्वतंत्र होणार नाही. जेव्हा एखाद्या नराधमाला चौकात बडवलं जाणार नाही, चपलीने मारण्याचा हक्क मिळणार नाही स्त्रीला, तोपर्यंत ती सुरक्षित होणार नाही. सगळ्या स्त्रियांना एकत्र आणण्याचं आव्हान, सगळ्यात मोठं आव्हानही स्त्रीसमोर आहे. काकू, मावशी, आजी, नणंद, भावजय यासारखे लेबल लावलेल्या ज्या स्त्रिया आहेत, जेव्हा त्या स्त्री म्हणून जगायला लागतील तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्री स्वतंत्र होईल. सातच्या आत घरात हा नियम जेव्हा मुला मुलगा व मुलगी दोघांसाठी लागू होईल तेव्हा खऱ्या अर्थाने ती सुरक्षित होईल. आज स्त्री बाहेर पडली आहे, ती पुरुषांसोबत पुरुषांच्या बरोबरीने काम करते आहे, पण म्हणून ती स्वतंत्र झाली असा तिचा गैर असा तिने गैरसमज करून घेऊ नये. स्त्री सक्षमीकरण, पन्नास टक्के आरक्षण ह्या सगळ्या गोष्टी ज्या हे जे प्रलोभनं दिले जात आहेत त्यांना ती भुरळून जाऊ नये. तिने स्वतः इतकं सक्षम व्हावं की कुठल्याही दामिनी पथकाची तिला गरज पडू नये. आपल्या पर्समध्ये लिपस्टिकसोबत वाघनखही तिने बाळगावीत. आपल्या मुलांना असे संस्कार द्यावे की दुसऱ्या स्त्रीकडे बघताना त्याच्यात त्यांच्या त्याच्यात त्यांची ते आई त्यांना दिसली पाहिजे.
पण सोबतच पुरुषाला स्त्रीबद्दल हेवा वाटू नये व त्याच्यामध्ये हीनतेची भावना निर्माण होऊ नये हे आव्हानही तिला पेलावं लागणार आहे. हे सगळे आव्हानं स्त्री, आधुनिक स्त्री अतिशय सक्षमरित्या पेलेल याचा मला अभिमान आहे, याचा मला विश्वासही आहे. शेवटी माझ्या चार ओळींनी मी माझं भाषण संपवते. तू जननी, तूच भगिनी, तूच चंडिकापरी, घे धीराने स्वकर्तृत्वाने स्वराज्य निर्माण करी. सुरक्षिततेची स्वातंत्र्याची स्वातंत्र्यतेची तू अग्नी, सुरक्षिततेची तू ओढणी, आधुनिकतेची लेऊनी दामिनी, स्वराज्य निर्माण करी, स्वराज्य निर्माण करी. नमस्कार.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.